नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्था स्थापन याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत म्हणजे खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे जातोभर जे काम करतात म्हणजे पोलीस असतील ते रेव्हन्यूचे असतील सगळे परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे काही ठिकाणी जे आहेत एनडीआरएफचे लोक पाहिजे आले आम्ही त्याबद्दल प्रयत्न करून आले पाणी एवढं आहे की काय विचारू नका रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीत झालेले वरच्या भागा भागात आणि ह्या भागात सुद्धा फक्त इथेच नाही अख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवर पर्यंत दोन चार पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिस मध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतात त्यानंतर जे धान्य जे आम्ही वाटण्याचं जे सांगितलेलं आहे दहा किलो गहू दहा किलो तांदूळ जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब पुस्तक गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केट मधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत घरदार जे आहेत त्यांना त्याबरोबर कुठे शाळा आहेत कुठे इतर मंदिरं असतील अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही उत्पन्न सांगण्यात आलेलं आहे ते सगळे काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे ही परिस्थिती परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायला पाहिजे लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे त्या बर त्याच बरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे